आपण पाहत आहात news twenty four Maharashtra. Achievers Abacus and Vedic Maths Classes Nagpur यांच्या वतीने नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन पारितोषिक वितरण समारंभ अभियंता भवन, अमरावती येथे संपन्न झाला. या प्रसंगी डॉक्टर रघुनाथ वाडेकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
वैशालीताई ओल्हेंनी अ, वैशाली एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून जे abacus आणि वैदिक मॅथचं रोपटं लावलं, ते एक खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी त्याचा विस्तार केला आहे. त्यांची प्रचंड मेहनत त्यामध्ये आहे आणि आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना ज्या गणिताच्या या विषयाबद्दल जे त्यांना एक भीती असते, ती भीती त्या माध्यमातून गेली आहे. आता आपण बघितलं या बक्षीस वितरण प्रोग्रामच्या वेळेस की अगदी पाच पाच मिनिटात विद्यार्थ्यांनी एकशे चौऱ्याहत्तर दोनशे दहा पर्यंत सम सॉल्व्ह करतात. म्हणजे फक्त फिंगरवर जे ते सॉल्व्ह करतात, याचा अर्थ असा आहे की मॅथमॅटिक्समध्ये जर त्यांची विद्वत्ता वाढत असेल तर इतर विद्या विषयांमध्ये सुद्धा त्यांची विद्वत्ता त्या प्रमाणात वाढते आहे.
Please come towards the podium as a
बघा, आजचा जमाना हा ए आयचा जमाना आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये संगणक आपल्याला सगळं सांगतो, मोबाईल तुम्हाला सगळं सांगतं, परंतु विद्यार्थीचा मेंदू सुद्धा त्या प्रमाणात आहे. आणि हे अगदी सिद्ध आहे की ए आय सुद्धा हे मानवानेच निर्माण केलेलं आहे आणि विद्यार्थ्याजवळ, मानवाजवळ ती वस्तू आहे ऑलरेडी, फक्त त्याचा उपयोग होत नव्हतो. तर या वैदिक मॅथच्या माध्यमातून, abacusच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तो अं, सगळं खाद्य त्यांना मिळत आहे आणि त्याच्या भरोश्यावर त्यांची इतर विषयात सुद्धा चांगली बुद्धिमत्ता वाढत आहे. असं जर होत राहील तर मला नक्की एक आशा आहे की त्या येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये जे आपण आज बघतोय की आपले विद्यार्थी इथून अमेरिकेमध्ये काम करायला जातात, भारतामध्ये शिकतात आणि अमेरिकेमध्ये, विदेशात काम करायला जातात, त्यांना गळेघट्ट पगार तरी मिळतो. भारत सरकारने सुद्धा, राज्य शासनाने सुद्धा अशा विद्यार्थ्यांची व्यवस्था आपल्याच देशामध्ये करावी, ज्यामुळे आपल्या देशातील ज्ञान आपल्याच देशात राहील आणि आपल्या देशाची त्या त्या देशाच्या तुलनेमध्ये प्रगती होईल. आपण बघतोय की आपण आज अ, खूप मोठ्या प्रमाणात देशानं प्रगती केली आहे. ती प्रगती भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून याही प्रमाणात मोठ्या प्रमाणात होईल असं मला या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगावं वाटतं.